दोन हजार सहा पासून डेक्कन नदीपात्रातील डीपी रोडला जोडण्याचे रखडलेले काम लवकर पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने रजपूत झोपडपट्टी लगत रस्त्यावर मोर्चा काढण्यात आला. डेक्कन नदीपात्रातील रस्ता पुढे डीपी रोडला जोडला तर कर्वे रोडवरील वाहतुकीच्या समस्येवर फरक पडू शकतो. त्याचप्रमाणे रजपूत झोपडपट्टीमधून जाणाऱ्या अरुंद रस्त्यावर होणाऱ्या वाहतूक कोंडीपासून सुटका होऊ शकते. त्याचप्रमाणे या झोपडपट्टी वासियांना वाहतुकीचा होणारा त्रास कमी होऊ शकतो आणि कर्वेनगर, राजाराम पूल तसेच कोथरूड उपनगरामधून जाणाऱ्या प्रवाशांसाठी हा रस्ता संजीवनी ठरू शकतो. सध्या प्रवाशांना रजपूत झोपडपट्टीमधील अरुंद रस्त्याचा वापर करावा लागतो, त्यामुळे दररोज वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागते. परंतु हा रखडलेला रस्ता पूर्ण झाला तर प्रवाशांची वाहतूक समस्येतून मुक्तता होऊ शकते. या सर्व समस्येवर लवकरात लवकर तोडगा निघावा तसेच हा रस्ता डीपी रोडला जोडला जावा यासाठी पुणे शहर भारतातील जनता युवा मोर्चाच्या वतीने गणेश घोष यांच्या अध्यक्षतेखाली आणि भारतीय जनतेचे शंतनू खिलारे यांच्या प्रयत्नाने या रस्त्यावर मोर्चा काढण्यात आला.
या मोर्चाच्या पाठीमागची पार्श्वभूमी म्हणजे नदीपात्रातला रोड जो काही कारणास्तव न्यायालयाच्या स्थगितीमुळे बंद होता. न्यायालयाची स्थगिती उठल्यानंतर तत्काळ हा रोड काही भाग रोडचा बनवला गेला, पण काही भाग रोडचा बनवला गेला नाही. त्याच्यामुळे लाखो पुणेकरांचे गैरसोय होती, वाहतुकीची मोठी कोंडी होती, या भागातल्या स्थानिक नागरिकांची कोंडी होती. पाचशे मीटरसाठी लाखो पुणेकरांना या स्थानिक नागरिकांना वेठीस धरणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाला व झोपलेल्या पुणे महानगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी जाग येण्यासाठी आम्ही भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन करीत आहोत. आणि तत्काळ हा राहिलेला पाचशे ते सहाशे मीटरचा रस्ता म्हणजे म्हात्रे ब्रिज पर्यंत हा रस्ता पूर्ण करावा व असंख्य लाखो पुणेकरांना वाहतुकीची कोंडी फोडून देण्याचा व त्यांचा श्वास मोकळा करावा असं मी या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना आणि प्रशासनाला आव्हान करतो. आणि खरं तर हा मार्ग पुण्यातली वाहतूक पाहता हा नदीपात्रातला मार्ग एवढा महत्त्वाचा आहे, तरी प्रशासनाला या गोष्टीची जाणच येत नाही. तर हे जाण आणण्यासाठी व प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी युवा मोर्चाच्या वतीने आंदोलन करीत आहोत.
यावेळी नगरसेविका माधुरी सहस्त्रबुद्धे, भाजपचे सरचिटणीस संदीप भाऊ खर्डेकर, प्रवीण क्षीरसागर, नितीन जाती, भारतीय जनता पार्टीचे शंतनू खिलारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
गेले तीस पस्तीस वर्ष झाले आम्ही या भागात राहतोय. तीस पस्तीस वर्षापूर्वी या ठिकाणी काही वाहतुकीची तेवढी कोंडी नव्हती, परंतु गेल्या काही वर्षामध्ये कर्वे रोडवरील वाहतुकीचा ताण वाढल्यामुळे पुणे महानगरपालिकेने त्याला पर्यायी रस्ता म्हणून हा डीपी रस्ता आखला. डीपी रस्ता आखल्यानंतर त्यावर पर्यावरणवादी काही लोकांनी त्यावर आक्षेप घेतला व न्यायालयात गेले, त्यामुळे त्याच्यावर स्थगिती केली. परंतु न्यायालयीन स्थगिती एका दिवसात उठल्यानंतर म्हणजे रेकॉर्ड करावे असं महापालिकेने एका रात्रीमध्ये हा नदीपात्रातला रस्ता पूर्ण करून घेतला. पूर्ण झाल्यानंतर येथे दुचाकी चारचाकी वाहतुकीची चालू झाली आणि चालू झाल्यानंतर येथील स्थानिक नागरिकांना त्याबद्दल सामोरं जावं लागलं आणि भयंकर त्रास त्यांना या ठिकाणी भोगावा लागतोय. रोज सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही घ्या, लहान मुलांना तर बाहेर निघताच येत नाही. त्याच्याशिवाय वयोवृद्ध असतील, तरुण असतील, त्यांना पण घरातनं बाहेर पडणं मुश्किल झालंय. या ट्रॅफिकच्या याच्यामध्ये अडकले गेलेत. हा तर हा भाग झाला स्थानिक नागरिकांचा, परंतु कोथरूड उपनगर आणि कर्वेनगर उपनगरात जाणारे साधारणतः पस्तीस एक हजार दुचाकी वाहक रोज या ठिकाणून जातात, त्यांची पण या ठिकाणी कोंडी होते, पर्यायाने पेट्रोलची पण नासाडी होते. परंतु मागील काही काळामध्ये या ठिकाणी आंदोलन झालं. आमचे मार्गदर्शक संदीपजी खर्डेकर यांनी स्वतः या ठिकाणी महापालिका आयुक्तांना आणून दाखवलं की कशा प्रकारे ह्या रस्त्याचा कोंडी होते आणि त्यांनी करावा, परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं नंतर काही त्याबद्दल निर्णय घेतला गेला नाही. नंतर आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष माननीय गणेशजी घोष यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही या ठिकाणी आंदोलन घ्यायचं ठरवलं की जेणेकरून प्रशासनाला याची तरी जाग येईल की पाचशे ते सहाशे मीटरच्या छोट्या रस्त्यासाठी इतर नागरिकांना वेठीस का धरावं आणि हा जर रस्ता लवकर झाला नाही तर पुढील काळी काळामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने हा रस्ता पूर्णपणे बंद केला जाईल आणि प्रशासनाला एक सज्जड इशारा दिला जाईल.
पर्यावरणवाद्यांच्या अट्टहासामुळे हा रस्ता गेले अनेक दिवस प्रलंबित होता. मात्र उच्च न्यायालयामध्ये महापालिकेने योग्य बाजू मांडल्यावर हा रस्ता पूर्ण करण्यात आला, पण तो पूर्ण राहिला नाही, हा रस्ता अपूर्ण राहिला. आणि अवघा आपण बघू शकता इथे उजव्या हाताला थोडंसं म्हात्रे पुलापर्यंत एक पाचशे मीटरचं अंतर फक्त बांधायचं राहिलेलं आहे. जर हा रस्ता बांधला गेला तर संपूर्ण कोथरूड, कर्वेनगर, वारजेपर्यंतच नव्हे तर उत्तमनगर आणि त्याच्याही पुढेच्या गावांना जोडणारा असा हा रस्ता आहे. कर्वे रस्त्याला पर्यायी असणारा रस्ता सर्वसामान्य नागरिकांसाठी अत्यंत सोयीचा रस्ता आहे, पण महापालिका प्रशासन आणि सत्ताधीश ते या ठिकाणी पैशाच्या मलईसाठी हा रस्ता होऊ देत नाहीयेत.
वस्तुतः मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेत की या रस्त्याच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी महापालिकेने ताब्यात घ्याव्यात आणि त्या ताब्यात घेण्यासाठी त्यांनी महापालिका आयुक्तांना या ठिकाणी पूर्ण अधिकार दिले की त्यांनी टी डी आर द्यावा. मात्र असे आदेश दिले गेल्यानंतर सुद्धा महापालिका प्रशासन आणि काही नागरिक, काही नगरसेवक, काही माननीय या संपूर्ण रस्त्याला तयार करण्यामध्ये अडचणी उत्पन्न करत आहेत. या संपूर्ण ग्रीन बेल्टमध्ये ज्या प्रकारचे मंगल कार्यालय झालेली आहेत त्याच्या वरच्या बाजूला हा रस्ता जाऊन जोडला जाणार आहे आणि त्यामुळे जो नवीन डीपी रोड आहे म्हात्रे पूल ते राजाराम पूल, या रस्त्यावरनं वाहतूक वेगानं पुढच्या रस्त्यांकडे मार्गस्थ होणार आहे. आपापल्या घरी लोक सुरक्षितपणे पोहोचू शकणार आहेत. पण प्रशासन या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांचा कुठलाही विचार करत नाही. आपण बघू शकता की एका चिंचोळ्या बोळीतून या ठिकाणी दिवसभरामध्ये हजारो वाहनं जाय ये करतात. इथे लहान मुलं खेळतात, इथल्या महिला आहेत, या ठिकाणी राहणारे इतर नागरिक यांना सर्व प्रकारच्या त्रासाला तोंड द्यावं लागतं. सगळ्यात गंभीर बाब म्हणजे या ठिकाणच्या महिला या लिज्जत पापडच्या व्यावसायिक आहेत. या ठिकाणी त्या पापड लाटून त्याच्यातून आपलं उपजीविकेचं साधन म्हणून पुढे जातात, आपल्या कुटुंबाला पोसतात आणि या ठिकाणी पापड वाळत घालायला सुद्धा त्यांना जागा ठेवली नाही, एवढा धुळीनं माखलेला हा रस्ता होऊन गेलेला आहे. त्यामुळे आता भारतीय जनता युवा मोर्चाने आज एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रशासनाला असा इशारा देतो की लवकरात लवकर हा रस्ता जर झाला नाही तर भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती या विषयावरती आंदोलन उभारेल आणि जोपर्यंत हा रस्ता होत नाही तोपर्यंत या प्रशासनाला आम्ही नीट काम करू देणार नाही.